विसरवाडी नजीक राष्ट्रीय महामार्गावर बिबट्याचा अपघाती मृत्यू, वनप्राण्यांच्या सुरक्षेबाबत चिंता. महामार्गालगत वन्य प्राण्यांचा वावर वाढला, सुरक्षा उपाययोजनांची गरज. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडी गावाजवळील 1 किलोमीटर अंतरावरील हॉटेल राहुल समोर एका बिबट्याचा अज्ञात वाहनाच्या धडकेने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बुधवार 21 मे रोजी रात्री उशिरा घडली. बिबट्याचा मृतदेह महामार्गाच्या कडेला आढळून आला असून ही घटना परिसरात खळबळ उडवणारी ठरली आहे. प्राथमिक माहितीनुसार मृत बिबट्या अंदाजे 1 ते 1.5 वर्षांचा नर आहे. तो रस्ता ओलांडत असताना वेगात येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्याला जोरदार धडक दिली. या धडकेत त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि त्याचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत. मृत बिबट्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नेण्यात आला आहे. यासोबतच अधिक तपास व आवश्यक नोंदी वन विभागाच्या चिंचपाडा वनक्षेत्र अधिकारी मंगेश चौधरी यांच्याकडून करण्यात येत आहेत. धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटातील जंगल भागात वन्य प्राण्यांच्या सुरक्षिततेसाठी लोखंडी जाळी बसवण्यात आली असली तरी विसरवाडी परिसरात गेल्या काही महिन्यांपासून बिबट्यांची हालचाल वाढली आहे. कनाळा, बालहाट, बालआमराई आणि परिसरातील इतर गावांजवळ शेतात बिबट्यांचा वावर दिसून येत आहे. त्यामुळे वन्य प्राणी जंगल सोडून मानवी वस्तीकडे येत असल्याचं चित्र आहे, जे अत्यंत भीतीदायक आहे. स्थानिक नागरिकांनी वन विभागाकडे याबाबत तातडीने लक्ष देण्याची मागणी केली असून मानव आणि वन्य प्राण्यांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना राबवण्याची गरज व्यक्त केली आहे. वन विभागाने वाहन चालकांना या भागात सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. तसेच अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून संबंधित यंत्रणांनी त्वरित उपाययोजना राबविण्याची गरज अधोरेखित होत आहे. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.